आज मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे. जोरदार आत्मविश्वासाने निवडणूक आपण सामोरं गेलात. काय चित्र पाहायला मिळालं, कसं चित्र आहे एकंदरीत solapur लोकसभा?
सर्वप्रथम मी देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी, या ठिकाणी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी, अमितजी शहासाहेब, आमचे राज्याचे नेते देवेंद्रजी, चंद्रशेखर बावनकुळे साहेब, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि महायुतीच्या सर्व नेत्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की या निवडणुकीमध्ये जो पाठिंबा मला पूर्ण ताकदीने आपण दिला त्याबद्दल मी सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. solapur जिल्ह्यातील सर्व महायुतीच्या नेत्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, महायुतीच्या सर्व घटक पक्षातील देवतुल्य कार्यकर्त्यांचे धन्यवाद देतो. मागच्या निवडणूक डिक्लेअर झाल्यापासून जी मेहनत केली, दिवस रात्र कार्यकर्ता पळला, मी कार्यकर्त्यांना विश्वास देतो, नेत्यांनाही विश्वास देतो, तुमच्या विश्वासाला तडा कधीही जाऊ देणार नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, मी solapur लोकसभेतील सर्व मतदारांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की मोठ्या प्रमाणात मतदान केलं आहे, स्वतःहून येऊन मतदान केलं आहे आणि निश्चित मला विश्वास आहे की सोलापूरकरांचा कौल हा भारतीय जनता पार्टीला आहे आणि भाजपा सोला solapur हे भाजपाचा बालेकिल्ला आहे हे पुन्हा एकदा सोलापूरकर दाखवून देणार आहेत.
खरं तर दुपारच्या सत्रामध्ये काही बाचाबाचीचे प्रसंग घडले, काही घोषणाबाजी झाली, एकमेकांच्या विरोधात घोषणाबाजी झाल्याचं पाहायला मिळालं. काय नक्की प्रकार होता आणि आपण या संदर्भात काय ॲक्शन पुढच्या काळामध्ये घेणार?
निवडणूक आहे, निवडणूक म्हटल्यावर घोषणाबाजी होणार, पोलिंग बूथमध्ये काही आक्षेप घेतले जातात, आमच्याकडून घेतले जातात, त्यांच्याकडून घेतले जातात, परंतु निवडणूक आहे, निवडणूक अतिशय उत्साहाने इथली जनता लढली आणि मला विश्वास आहे की या निवडणुकीमध्ये सोलापूरकरांनी मोठा विजय मोदीजींना देतील आणि एक चांगल्या मताधिक्याने आम्ही विजयी होऊ हा मला विश्वास आहे.
भाऊ, निवडणूक प्रक्रिया पार पडल्यानंतर काँग्रेसच्या वतीनं जल्लोष करण्यात आला. तो जल्लोष करण्यापूर्वी आपल्या विरोधात घोषणाबाजी देखील करण्यात आली, याकडे कसं पाहताय?
एक काँग्रेसची ही पद्धत आहे. दोन हजार चौदाला जेव्हा मतदान झालं त्यावेळेस या ठिकाणी नई जिंदगी भाग असेल, या ठिकाणी सोलापूरमधला शास्त्रीनगर असेल, इथं फटाके वाजले होते की शिंदेसाहेब जिंकून येतील, परंतु शिंदेसाहेबाचा पराभव झाला. आता जसे फटाके वाजले, जसा जल्लोष केला तसाच जल्लोष त्यांनी दोन हजार चौदाला केला होता, त्यावेळेस बी शिंदेसाहेब पडले. दोन हजार एकोणीसलाही असाच जल्लोष केला होता, दोन हजार एकोणीसला सुद्धा शिंदेसाहेब पडले. आणि निश्चित विश्वास आहे की दोन हजार चोवीसला या ठिकाणी शिंदेसाहेबांची लेखसुद्धा पडेल. जसे त्यांनी तेव्हा फटाके वाजवले, आत्ताही वाजवले, त्यामुळे निश्चित विजय आमचा आहे.